हे बघा किती क्रिस्पी झाल्यात. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा, एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत आणि एकदम क्रिस्पी आणि क्रंची झालेल्या आहेत. बघितले की तोंडाला पाणी सुटते आणि खाऊ वाटतात. नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी आपण देशी गावरान केळ्याच्या उपवासासाठी लागणाऱ्या चिप्स कशा करायच्या ही रेसिपी आपण आज पाहणार आहोत. यासाठी मी अशी शेतातली हिरवीगार अशी मस्त देशी केळी घेतलेली आहेत आणि ही केळी मी एकदा स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि नंतर या याच्या साहाय्याने मी ह्याचे सालपट मी काढून घेणार आहे. हे जरा देशी केळी जरा चिकट असते ना, त्याच्यामुळं चाकूने जर कट केले तर जास्त भाग आपला चाकूला जातो. त्याच्यासाठी आपल्याला हे स्पेशल कटर म्हणजे कट करायचं काढायचं जे भेटतं ना ते तुम्ही घ्या, म्हणजे ह्याने काय होतं व्यवस्थित अशी साल निघली जाते. आणि जर तुमच्या केळांना जास्त डाग आणि काळे पडत असतील तर तुम्ही आणि जास्त केळं असतील तर काय करा, ज्यावेळेस आपण केळाचे सालपाट काढतो ना, केळं मिठाच्या पाण्यात ठेवा, त्याच्यामुळे केळांना काळा कलर येणार नाही. आता हे बघा किती छान असं सालपट काढून झाले का नाही. चला तर आता आपण पुढची तयारी करू. यासाठी मी कढई गरम करायला ठेवणार आहे आणि कढईमध्ये तेल टाकणार आहे आणि कढई गरम झाली की आपल्याला एक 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 केळाचे सगळ्या चिप्स आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. केळीच्या चिप्स ह्या जशा फिंगर चिप्स म्हणजे बटाट्याच्या जसे चिप्स वर्षभर टिकतात का नाही तशा केळीच्या पण चिप्स वर्षभर टिकतात. पण घरातली सगळीजण एवढी आवडीनं खातात का नाही ती जास्त वेळ शिल्लकच राहत नाही. आता मी एक खिसणी घेतली आहे, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता खिसणीने पटापटा आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट तेलातच या केळ्याचे चिप्स सोडायचे आहेत. तुम्ही ह्याला दोन पद्धत वापरू शकता, तुम्ही डायरेक्ट तेलात पण टाकू शकता, नाहीतरी खिसणीने ताटात खिसून ते नंतर एक एक करून सगळ्या चिप्स तेलामध्ये टाकू शकता. तुम्हाला जी व्यवस्थित वाटेल त्या पद्धतीचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. तुम्ही जर जास्त केळी असतील तर तेल जे आहे ते जास्त घ्या आणि कमी केळं असेल तर कमी घ्या. आता मी तेलामध्ये सर्व चिप्स टाकलेले आहेत. आता आपल्याला ह्याचा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला गॅस हा चालूच ठेवायचा आहे.
केळ्याचे चिप्स खायला खूप खमंग आणि कुरकुरीत क्रिस्पी लागतात. केळ्याचे चिप्स योग्य पद्धतीनं जर स्टोअर केल्या काचेच्या बरणीत म्हणा किंवा डब्बा हवा बंद अशा प्लॅस्टिकच्या बरणीत जरी ठेवल्या ना तरी त्या वर्षभर आहे अशा टिकू शकता. आणि मिठाईच्या दुकानामध्ये ज्या फिंगर चिप्स भेट भेटतात त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने या चिप्स आहे ते घरच्या घरी एकदम कमी वेळात आणि कमी खर्चात आपण बनवू शकतो. अधूनमधून आपल्याला काय करायचं आहे, ह्या केळ्याचे चिप्स व्यवस्थितपणे तेलामध्ये तळून घेण्यासाठी अधूनमधून आपल्याला वर खाली करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, त्याची खालची साईडचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ह्या पलटी करायच्या नाहीत. आणि अचानक जर आपण पलटी करायला गेलो तर काय होतं, तर उलताण्याला चिकटतात. त्यासाठी आपल्याला सावकाशपणे ह्या व्यवस्थित अज्जात हाताने हलवून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता हळूहळू या केळ्याच्या चिप्सचा कलर हा बदलत आहे. आणि आजकाल जे आपण बाहेरचं सर्व खातो त्याच्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांना आपल्याला सामोरे जावं लागत आहे. यासाठी आपण घरच्या घरी प्रत्येक गोष्टीला काही ना काहीतरी पर्याय असतो, तो आपण शोधून काढला पाहिजे. फिंगर चिप्स म्हणा किंवा या बटाट्याचं वेपर्स म्हणा, आपण बाहेरचं खातो पण त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह पण असतं आणि तेलकट असतंय आणि ते कधीचं तेल वापरलेलं असतं हे आपल्याला ठाऊकही नसते. आणि घरात लहान मा लहान मुलं असतात, मोठी माणसं असतात, त्यांना इन्फेक्शन पटकन होतं आणि त्याला विनाकारण आपला खर्च होतो. त्याच्यासाठी कमी खर्चात घरच्या घरी तुम्ही ह्या चिप्स बनवा, घरच्यांना नक्की आवडतील. आता ह्याचा कलर पण बदलत चाललेला आहे. आपल्याला कंटिन्यू तेलामध्ये हे उलताना फिरवत राहावं लागणार आहे. ज्यावेळेस ह्या व्यवस्थितपणे तेलात तळत आल्या तर. तुम्ही जर उलताना नाही फिरवलं तर काय होतं, त्या एकाच ठिकाणी चिटकून राहतात. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. एकदम विकतपेक्षा पण भारी. आपण जे विकतचं घेतो त्याचा एकदम काळपट कलर आलेला असतोय, पण ह्या घरच्या घरी बनवलेल्या आहेत त्याचा अजिबात काळपट कलर आलेला नाही. आता ज्या राहिलेल्या आहेत ते पण आपण टाकून घेऊया आणि त्या पण गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपण व्यवस्थित अशा तेलामध्ये परतून घेऊया. आता आपण त्या व्यवस्थित अशा परतून घेणार आहोत.
हे बघा, आपल्या परतून तयार झालेल्या आहेत. आता ह्या मी एका चाळणीमध्ये काढून घेते. त्याच्यामुळे काय होतं, चाळणीतून खाली तेल जातं आणि वरच्यावर त्या चिप्स राहतात. ज्या बाकीच्या चिप्स राहिलेल्या आहेत आता त्या पण मी करून घेते पटापटा. तुम्ही बघू शकता खूप छान अशा चिप्स आपल्या बनलेल्या आहेत. ह्याचा फुल व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि खूप कमी वेळात कमी खर्चात तुम्ही घरच्या घरी ह्या चिप्स बनवू शकता. हे बघा किती छान अशा चिप्स घरच्या घरी केळ्याच्या झाल्या आहेत का नाही. ह्या चिप्स तुम्ही वर्षभर जरी जास्त केळाची क्वांटिटी असेल, जास्त बनवलं तर ह्या वर्षभर सुद्धा टिकू शकता. खूप छान अशा ह्या बनवून तयार झालेल्या आहेत. हे बघा, आपलं केळीचे कुरकुरीत आणि क्रिस्पी असे उपवासाचे चिप्स आपल्या रेडी आहेत. ह्या विकतपेक्षा पण खूप छान आणि टेस्टी होत्यात. चला तर आता मी तुम्हाला किती कुरकुरीत झाले आहे ह्याचा आवाज दाखवते. हे बघा किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. ह्या जर आपण व्यवस्थित पॅकिंग करून ठेवल्या तर ह्याला वर्षभर काहीही होत नाही. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ आणि मसाला टाकणार आहे. आता आपण सुरुवातीला ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. आता आपल्याला ह्याच्यामध्ये तिखट टाकायचे आहे. आता हे व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. आता आपण हे व्यवस्थित असं सर्व एकजीव करून घेऊया. ह्या केळीच्या चिप्स आहेत त्या उपवासासाठी पण चालू शकतात आणि असं पण आपण जे पॅकेटचं विकतचं खातो त्याच्यापेक्षा हे खूप चांगलं असते आणि ह्याच्यात काहीही प्रिझर्वेटिव्ह नसते. खूप कमी वेळात आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही ह्या फिंगर चिप्स म्हणजे केळीच्या चिप्स ज्या आहेत त्या तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. ह्याला जास्त मेहनत पण लागत नाही, फक्त व्यवस्थित अशा पद्धतीने जर केल्या ना तर तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी अशा केळ्याच्या चिप्स आपल्या घरच्या घरी बनवून रेडी आहेत. आमची रेसिपी आवडल्यास तुम्ही ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि तुम्ही जर नवीन असाल आमच्या चॅनलला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. ह्या घरी मी केळीच्या देशी केळीच्या गावरान देशी केळीचे चिप्स बनवलेले आहेत. बघा कशा क्रंची आणि क्रिस्पी झाल्यात.
हे बघा, हलवलं तर खूप आवाज येत आहेत, एकदम कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की बनवा. आता चला तर आपण ह्या फी उपवासाचे चिप्स कशा बनवल्या आहेत आपण आता तयारीला लागूया. चला तर आपण आता ह्या कशा बनवल्यात ह्याची तयारी करूया.